गुरु सगळे राज्यामध्ये गुणीजन मुनिजन संत महात्मा देवी देवता सर्वे सांगतात, गुरुपौर्णिमा खूप महत्वाची असते. गुरु हे दोन शब्दामध्ये, हे दोन शब्दाला भगवंताने काय सांगितलेलं आहे? शब्दभेदी. काय सांगितलेलं आहे? शब्दभेदी. जेव्हा भगवान रामचंद्र लंकामध्ये जाणार होते आणि त्यांना माहितीच नव्हतं की समुद्र कसं पार पाडावं, ते वेळेस भगवान शिवानी वरदान दिलं होतं. कोणाला? रामचंद्र भगवानाला. की रामचंद्र भगवानाने पार्थिव लिंगाची स्थापना केली होती आणि ते वरदानमध्ये भगवान शिवानी रामचंद्र भगवंताला कोणतं बाण दिलं होतं? शब्दभेदी. आणि शब्दभेदी बाणाने रावणाचं गर्व, कारण सर्वांना माहिती आहे की रावण महादेवाचे परम भक्त होते, होते का नाही? आता भगवान प्रसन्न झाले, देवानी वरदान दिलं, आत्मलिंग दिलं, सोनाची लंका दिली. भगवान शिवानी विश्वकर्माकडून कैलास पर्वत पूर्ण बर्फानी आहे, थंडी एवढं म्हणजे थंड वातावरण की माता पार्वती सांगायला लागली, स्वामी भगवान की सगळ्यांना मग बंगला आहे, गुफा आहे, मी कुठं राहू? मग भगवान शिवाने विश्वकर्माला सांगून आणि सोन्याचं महल बनवलं. ते महल पाहून आणि रावण तपस्या करायला लागला.
आणि ते तपस्याने शिवाला प्राप्त करून घेतलं आणि मागणी केली की भगवन, मला ही महल पाहिजे. आणि ती महल सोन्याची लंका केली. भगवंतानी कोणासाठी केली होती? माता पार्वतीसाठी, कारण त्यांचा बी परिवार होता. जसं तुम्ही सर्व माझे परिवार आहे. जर तुम्ही प्रूफ आहे, प्रूफ आहे, मी प्रूफ देणार, दिखावासाठी काही मी बोलणार. मी संस्कृतमध्ये नाही बोलू राहिलो, हिंदीमध्ये नाही बोलू राहिलो, इंग्लिशमध्ये नाही बोलू राहिलो, डांगीमध्ये नाही बोलू राहिलो. तुमचे सहज प्रयत्न करून सुधरवून मराठीमध्ये सांगायचा प्रयत्न करतो. का तुम्ही माझे आहे, मी प्रूफ देतो. तर भगवंता सांगतात की जेव्हा परिवार साठवले जातं, परिवार जेव्हा साठवले जातं तेव्हा भगवंता काय सांगतोय की आईच्या पोटी जेव्हा जन्माला येतात ना, तेव्हा पहिला हक्क माझा असतो. कोणाचा असतो? देवाचा असतो. तुम्ही सांगा बरे, जेव्हा आईच्या पोटामध्ये जन्माला बाळ येतोय तेव्हा आईचा हक्क असतो का बापाचा हक्क असतो? कोणाचा? कोणाचाच नाही, फक्त देवाचा असतो. आणि जेव्हा आई जन्म देते तेव्हा आईचा हक्क, आणि बाप नाव देतो तेव्हा त्याचे नावावर होतं, बरोबर ना? आणि जेव्हा मुलगा लहानचा मोठा होतो तेव्हा मुलगी लहानची मोठी होते, तेव्हा कुठंतरी बंधनामध्ये बांधलेले जातं. जसं तुमचा परिवार आहे असं माझं तुम्ही परिवार आहे. जर माझा परिवार नसता, तुमच्या सोडून दुसरा राहिला असता, तर मी कुठंतरी बापाच्या प्रॉपर्टीवर राहिलो असतो. मी जंगलामध्ये 1 वर्ष 3 महिना आणि 12 दिवस तपस्या केली. त्यानंतर जंगलामध्येच भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न झाले. अंगात बिंगात नाही बरं, जे घुमते ना ते मी नाही मानत बरं का, मी नाही मानत. I know, सांगतात ना, थिंकिंग is speaking, बरोबर ना? I know, मी नाही मानत. अंगात येतं ते नाही मानत मी. अंगात प्रवेश होतं हे मी मानत, अंगात येईल ते नाही मानत. भगवंता प्रसन्न झाले आणि तेव्हा भगवंतांनी सांगितलं की बाळा, तुम्हाला पाहिजे काय? सगळी स्टोरी म्हणजे पूर्ण जन्मचं मला पूर्ण आठवलं. आणि मग देवांकडे मी मागणी केली, तुला काय पाहिजे? मी देवांना सांगितलं, भगवंता, साधू संतांना मला रावणाचा किस्सा आठवला की रावणला बी तुम्हीच प्रसन्न झाले आणि तुमचेच शब्दभेदी बाणाचे नावानी मेला, बरोबर? सगळे साधू संतांना देव प्राप्त होईल आहे, तरी एखादी मीडियावर बदनाम होतात, होतं का नाही? एखादी पापामध्ये जातं, जातं का नाही? मी देवांना सांगितलं, भगवन, की मी एक मानव देही जन्माला आलो, माझा आत्मा, माझा शरीर कोणता योनीचा आहे ते काही मला माहिती नाही. स्त्री योनीचा आहे का पुरुष योनीचा आहे मला काही माहिती नाही. पण देवा, तुम्ही जर खरंच मला पाठवलं तर माझी अपेक्षा आहे की ज्यापर्यंत मी पृथ्वीवर आहे ना तावपर्यंत रात दिवस मी तुम्हाला पाहूनच भक्ती करीन तर करल, नाही तर नाही करणार.